सार्थक आहे. आधी ताई आहे की? ह्याच ताई
माझ्या तुटून पडलं.
कसं?
मोठं.
कसं?
मोडलं.
कोण अजून जॉईन झालं? नेट तर आहे का चालू आहे सारखं? अरे, नेट तर लाव.
सार्थकच आहे ना.
थांब. कोण जॉईन होई नाही.
बोलल्यावर जॉईन होते ना.
हा? ये आधी बोल तू ये.
काय नाही बोलणार, मला काहीच येत नाही.
बोल.
हॅलो गाईज, आम्ही आलेलो आहे आमच्या आतूच्या
मध्ये ये, मध्ये. माझ्या आयांना पण दिसतात. मध्ये ये, मध्ये बस. आता
हॅलो गाईज, आम्ही आलेलो आहे आमच्या आई अण्णाच्या, सॉरी, आतूच्या घरी.
आतूच्या घरी.
आतूच्या घरी आलो आम्ही आई अण्णाकडे.
आई अण्णा गावी चालले, त्यांना भेटाय आलोय.
हा, आई अण्णा गावी चालले, त्यांना भेटायला आलोय.
हे बघा. देवा.
हे जेवण.
हे नाही join
माझ्याकडे आहे की का फोटो? आताच बघितला आहे.
कोण जॉईन होईना? हा?
काकाला येऊन काढलेला आहे.
काय?
ते म्हातारी आहे, मेले का? काय तिचं नाव?
कोण?
तर होते की एकदा आले.
हाय हाय हाय.
ते माझ्याकडे आहे तिचा फोटो.
हाय ताराजी.
माझ्याकडे फोटो आहे ते
हाय हाय हाय.
तिचा.
हाय.
तिला काकाला घेऊन काढलेला आहे. आधी तिला. ह्याच आहे माझं नाव नाही का नाव घरात.
नमस्कार.
हे आहे फोटो.
नमस्कार मित्रांनो, हे बघा.
तिकडे लावलाय.
माझी आई अण्णा, माझे सासू सासरे आता गावी जाणार आहे उद्या परवा, म्हणून मी इथं आले नंदाच्या घरी आमच्या. हे बघा, जय भीम म्हणा, जय भीम म्हणा की.
हा?
हात हात जोडून जय भीम म्हणा की.
म्हणून जय भीम.
हा. तुम्ही पण म्हणा अण्णा, जय भीम म्हणा की.
कोण आहे? जय भीम बाबा. इकडे इकडे घे.
हा.
इकडे ये.
हा बघा, सार्थक आहे.
हाय.
हे बघा आदिती, आदिती ये.
हे बघा.
हाय.
आज संडे आहे म्हणून आज आम्ही ताईकडे आलोय.
वहिनी.
हे बघा, आई अण्णा गावी चालले.
तुझी आई दिसते का?
होय.
कुठं आहे?
हाय ती, सर्व आहे ती. आहेत, आता गावी जाणार आहेत. आता येणार मग पाऊस चालू झाला ना, मग त्यांना गावाला नाही होत, मग ते पावसामध्ये.
गावाला गेल्यावर.
हा, मग पावसामध्ये येचाल की मुंबईला?
हा?
पावसामध्ये येचाल की, पावसाळ्यात येचाल की मुंबईला पावसाळ्यात?
हा.
आम्ही इकडे येतोय पुन्हा.
पावसाळ्यात आहे ना? हा, म्हणा की तसं.
तसं लय पाऊस असतोय.
हा, गावाला लय इजा गाजा असते ते ना गावाला.
गावाला. अहो, लय वाजतंय वर.
हा.
लय पाऊस झाला, बस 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 बस.
हा, मग पावसामध्ये.
दिवाळी झाली म्हणजे तकडं लागतोय या.
हा.
दिवाळी झाल्यावर पाऊस.
पाऊस आहे ना, आता जून मध्ये पावसामध्ये येचाल की मुंबईला?
आता नाही.
हा.
दिवाळी झाल्यावर लागतो.
दिवाळीला आहे ना. हा. हे बघा, आहेत अण्णा पण चांगले आहेत.
हा.
आई पण बरे. बोला की, गावाला आता ज्वारी काढाय का? ज्वारी काढायचे, गावी जाणार आहे ज्वारी काढायला. ज्वारी ना, काय काढायचंय?
काढून टाकले या सुनेन लक्षण.
हा.
मोडायला लागले ते आता दहान कराय हालायला म्हणलं ठीक आहे तर नाही म्हणते, एखादं दोन ठेके असले तर.
हा. अजून अण्णा बोला की तुम्ही.
हा.
तुम्ही बोला की.
कुणाला?
ह्याच्यात बोला की.
काय मला ऐकू राहिलं?
ह्याच्यात बोला.
हा.
बोला की, ह्याच्यात ज्वारी काढायला चाललाय ना आता गावाला?
हा.
हा, मग सांगा तसं.
कुणाला सांगा?
ह्यांना सांगा.
काय मला कळलं.
बोला की, ज्वारी काढायला जायचं ना आता गावाला.
हा, ज्वारी काढायला जायचं आहे, कुठं आहे?
हा.
कोणाला सांगू?
हा, असं सांगायचं आहे वा. काय कणस कसं काढायचे?
हा, हा.
सांगा हे कसं काढते ते.
बघ जर कमरेचा खेळा होतोय या. एक ताट उपडत नाही या.
हा.
तुला ठावच नाही घे म्हणून दावाय न्यायची होती, पण नाही म्हणते.
हा, जाऊया जाऊया.
असं असं ताट आहे आणि लोंगा असा मोठा.
हा.
वर ज्वारीचा.
काय?
ज्वारीवर आलेले एवढे लोंगा आणि ताट मोठं ह्याच्यावाने ह्याच्यावर.
हे बघा गाईस, म्हणताय ज्वारी आहे गावी, आता ज्वारी काढायचे, ज्वारी काढायला जाणार आहे. हे बघा, सार्थक आहे बसलाय.
मी टीव्ही बघत बसलोय आता.
सार्थक टीव्ही बघत बसलाय.
कधी माझ बट्ट घाल का?
हे बघा.
बट्ट.
हे बघा, अण्णा आहेत, म्हणतात बटन लावा.
बट्ट घाल बट्ट.
बटन लावा म्हणतात.
बटन काढ म्हणते आता.
घाल.
बटन काढायचं.
लावा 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 म्हणतायत, लावा लावा म्हणतायत बटन.
आग लाव म्हणतोय.
आम्ही म्हटलं माझ्या मनात काय असं
हा बघा सार्थक. सार्थक बोल रे.
आता मी इथं बसली, तिथं आदित्य आता बसली आहे, काय करत काय माहित. आदित्य इथे या. काय करते
अण्णाला बोलायचंय? हा, थांबा. अण्णा बोला, काय बोलताय? बोला.
हा, आता कसं दिसणार?
आता बरं आहे मी म्हणा की.
हा.
म्हणा की बरं आहे मी.
आता बरं आहे म्हणावं.
कोणाला?
ह्याच्यात म्हणायचं आहे.
नुसतं म्हणा.
हा.
म्हणा नुसतं.
हा, बरं आहे का? हा, हा.
सार्थक.
बरं आहे, बरं आहे. तुम्ही बरं आहे का? असं आहे.
हा, म्हणतात बरं
हाय हाय.
बरं आहे, बरं आहे.
हा, आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बरं आहे.
Bye bye bye.
सहा जण माणसं पाहिजे.
बाळ बरं आहे का? बाबाचं बाळ हा?
ऑनलाईन.
बाबाचं बाळ बरं आहे का?